अवकाळी पावसाच्या बाबतीमध्ये अ, जे काही अ, गारपीट आणि अवकाळी पाऊस झालेला आहे त्यामध्ये अ, नाशिक आहे, नगर आहे, अ, उत्तर महाराष्ट्र आहे, या सगळीकडेच ज्या जिल्ह्यांमध्ये अ, गारपीट झालेली आहे, स- सकाळीच सूचना दिलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी गारपीट झाले, अवकाळी पडलेला आहे, त्या ठिकाणचे तातडीने पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याचे निर्देश दिलेले आहेत. हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, बळीराजाचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणारं, उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. त्या बाबतीमध्ये अंमलबजावणी.
आता सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की कुठे कुठे काय काय परिस्थिती आहे, कुठे किती नुकसान झालं आहे याचं एक प्राथमिक असेसमेंट घेऊन त्यांनी आमच्याकडे ते पाठवावं. आणि निश्चितपणे राज्य सरकारची नेहमीची भूमिका राहिली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये अ, शेतकऱ्यांना जर
खाली दाबा वर चालले मोबाईल खाली दाबा.
बाद में उठा लेंगे जी,
नुकसान झालं तर
खाली दाबा माईक.
बाद में ले लेंगे.
त्या संदर्भात आपण त्यांना मदत करतोच. आता वेगवेगळ्या ठिकाणी अ, रबीचे वेगवेगळे स्टेजेस आहेत. काही ठिकाणी त्याचं नुकसान आहे, काही ठिकाणी अ, ज्या स्टेजेस आहेत तिथे फार नुकसान होणार नाही, पण जिथे नुकसान होईल त्या ठिकाणी आपण निश्चितपणे अ,